की डॉक्टर वानखेडे जे आहेत, राजेंद्र वानखेडे, नवखे, चांगले, सुशिक्षित, मेडिकल प्रोफेशन मध्ये असलेले आमचे उमेदवार आहेत. लोकांच्या मागणी अनुसार त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एक लोकाभिमुख नेतृत्व आहे, लोकांना मान्य असणारं, हवं हवं असणारं नेतृत्व म्हणून त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आमचे 10 उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि आपण पाहता या सभेला प्रचंड या ठिकाणी गर्दी होती. लोक ही त्यांना मतदान करण्यासंदर्भात उत्सुक आहेत आणि मला खात्री की आमचे सर्व उमेदवार आणि अतिशय उपाध्यक्ष निवडून चांगल्या पद्धतीने.
तर या भागाचे विद्यमान आमदार तुमच्यावर आरोप लावतात की महायुती झाली होती आणि
चुकीच खोटं बोलतात. त्यांनी देवावर हात ठेवा, मी देवावर हात ठेवायला तयार आहे. खोटं बोलण्याचं काम नाही. काय झाली तर आनंद झाला असता मला, पण ते आम्हाला झुलवत ठेवलं 5-7 दिवस, खोटं बोलले आणि शेवटी आमची उमेदवारी काही काढून घ्यायचा प्रयत्न केला, काय बरोबर नाहीये. त्यांना करायची नव्हती तर माझी तक्रार कुठे होती? त्यांचा प्रस्ताव आला, मी त्यांना मान सन्मान देतो, आजही देतो, लोकप्रतिनिधी आहात, पण खोटं कशाला बोलतो?
तर येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायत निवडणुकीवर किती जागा तुमचे येताना तुम्हाला दिसतात?
असं आहे, परिस्थिती चांगली आहे, 4 दिवसात मतदान आहे, लोकांना सोपवतो आम्ही. ज्या अर्थी एवढा जनसमुदाय या सभेसाठी उपस्थित आहे, काहीतरी त्यांची मानसिकता आहे आमच्या बाजूने म्हणून आले असतील ना.
सर, आमदार कोहळीकर म्हणतात की अशोकराव चव्हाण साहेब हे या विकासात या भागात निधी देऊ शकणार नाही, कारण नगर विकास मंत्री हे आमचे आहेत. कसं पाहता या विधानाकडे?
अहो, राज्याचं नियंत्रण कोणाच्या हातामध्ये आहे? राज्याचे प्रमुख कोण आहेत? ते युतीमध्ये जरूर आहेत, पण राज्याचा अंतिम निर्णय घेणारे राज्याचे मुख्यमंत्री असतात.
तर खूप काळापासून प्रतापराव पाटील चिखलीकर हे तुमच्यावर आरोप प्रत्यारोप करत आहेत, त्यांना काय सांगणार?
त्यांना काय सांगायची गरज नाही, त्यांच्याशिवाय पोटच भरत आरोप केल्याशिवाय.
साहेब, तुम्ही चांगला चांगला माहोल केला.